26 डिसेंबर रोजी ग्रामपंचायत लोणी काळभोरच्या उपसरपंच पदी श्री.सुनिल (आबा) बाबुराव गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. त्याप्रसंगी त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार करताना श्री प्रशांतदादा काळभोर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, संजय गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य, अण्णासाहेब ग काळभोर, माजी उपसरपंच, ज्ञानेश्वर काळभोर, माननीय चेअरमन, विविध विकास सेवा सहकार्य सोसायटी मर्यादित, नंदू काळभोर, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कदमवाक वस्ती, राजेंद्र काळभोर, माजी उपसरपंच, राहुल आप्पा काळभोर, संचालक, खरेदी विक्री संघ, हेमंत गायकवाड, अध्यक्ष, अंबरनाथ देवस्थान ट्रस्ट, बाळासाहेब ज काळभोर, माजी ग्रामपंचायत सदस्य, युवराज काळभोर, अध्यक्ष, वन व्यवस्थापन समिती, सरपंच श्री नागेश अंकुशराव काळभोर, ग्रामपंचायत सदस्य श्री राजाराम बापू काळभोर, राहुल भाऊ काळभोर, भरत काळभोर, गणेश कांबळे, ग्रामपंचायत सदस्या सौ सविताताई गीताराम लांडगे, प्रियंकाताई सचिन काळभोर, सविताताई नितीन जगताप, ललिताताई राजेंद्र काळभोर, माधुरीताई राजेंद्र काळभोर, भारतीताई राजाराम काळभोर, ज्योतिताई अमित काळभोर, पांडुरंग केसकर, माजी ग्रामपंचायत सदस्य, गुरुदेव काळभोर, चेअरमन, विविध विकास सेवा सहकार्य सोसायटी मर्यादित, संजय लक्ष्मण काळभोर, संचालक, विविध विकास सेवा सहकार्य सोसायटी मर्यादित, अमोल कोळपे, संचालक, विविध विकास सेवा सहकार्य सोसायटी मर्यादित, रमेश भोसले, शिवसेना जिल्हा संघटक, सचिन अण्णा काळभोर, गीताराम भाऊ लांडगे, सचिन अण्णा काळभोर, नेता केसकर, नितीन जगताप, महेश गायकवाड, ग्रामपंचायत अधिकारी श्री SN Gawari आणि इतर मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते. रॉयल मीडिया न्यूजसाठी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.